तर दोनशे मीटर साठी मुलं आहेत काय?
ठीक आहे, त्यांची खुर्ची होती.
दोघं काय नवीचे कोण आहे? तर ये की पटकन. चला दोनशे मीटर साठी दोनशे मीटर धावणे मुली,
अगे जावा की, तोंड किती चालतंय.
आठवी नववी दहावी मुली दोनशे मीटर धावणे.
जा की.
साक्षी दीदी, साक्षी दीदी पहिला नंबर येईल जा.
ए जा, बघते बघते, जा. बघते का लात घालू गेला. जा, जेवढं पळताय तेवढं पळ आणि परत बस जाग्याला तुझ्या न्यायला येईल. ए ए ए ठीक आहे की बोलती किती जा की सायली.
चल रे शुभम, चल पटकन.
सायली दीदी जा, पहिला पहिला नंबर येते बघ, गेली तर ग्राउंड.
दहावीचं नाही का कोण? कसले सर दहावीचं नाही का
दहावीने आणि केलं वचन घेतले.
नको.
आम्ही फक्त पहिला नंबर मिळवणार, का नंबर घेणार.
नुकत्याच आता दोनशे मीटर धावणे मुलांच्या स्पर्धा सुरू झाल्या आहेत.
चला एक राऊंड आणायचा आहे दोनशे मीटर धावणे काय तो एक राऊंड आणा.
घाण झाले ती केस.
बरं, चला
थांब, तुला दाखवते जाळी.
चल रे, चल पटकन.
मग जाई.
आठवीचं कोण आहे काय? चल पळ. चला तयार राहायचंय. अवनिर्माण चल पळ पटकन. चला अवनिर्माण सेट गो.
सर. कुत्रा हे पुढे त्याला घेऊन जातो.
ती पळते पांढरा ड्रेस.
अनुराग तिचा भाव आहे.
बोट त्या पाया गेले ती बोटाने साईड जोरात दिसते. कसं बोलते खायचं मला कधी पळत
चारशेला कोण आहे का? मुलीमध्ये दोनशे मीटर, मुली दोनशे मीटर साठीच्या
फुसके मुली नुक्या फुसके.
हे नाही बाबा.
काय शुभम.
ए, उठली ए, उठली सायली दिदे.
ए, उठ की आले, उठ की. जा.
मुली दोनशे मीटर
जा साक्षी, तू परत वार आले की
मानानं पळते रे तुझा मानानं.
चला दहावीच्या मुली येतात. आठवी आठवी मुली आहेत का कोण?
आणि बघते कदम वार आले की बघते.
अगं साक्षी दीदी पळाय सुद्धा लागत नाही इथनं असं नुसतं वार आला तर थोडं पळत जाशील.
जा की. हा,
On your mark.
चला, दोघंच आहेत काय? चला, पहिल्या दुसऱ्यासाठी. हा, चल.
डबाच घेऊन येतो. आणि आता दोनशे मीटर मुलींची स्पर्धा सुरू झालेली आहे.
अजून कोणाला यायचंय का?
नाही.
असेल नको.
<laughs>
चला, on your mark, set, go.
दोन नववीचे आणि एक दहावीचे.
सायली पडली माग.
येताना बघ.
चारशे मीटर आहे का कोण?
सायली दिदी, प्रतीक्षा दांडगे आणि गौरी
मुलं
नाही, मुलीला नाही, मुलं आहे.
दिदी या तिघी गेलेल्या आहेत.
आठ नऊ दहा मुलं चारशे मीटर.
नुसत्या वचा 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 वचा
आणि प्रतीक्षा दांडगे सगळ्यात पुढे आहे
आणि मोबाईल चालवाय.
हे हे नंबर मोबाईल चालवायचे.
आठवी, नववी, दहावी, चारशे मीटर.
आणि दोन नंबरला सायली दिदी आहे.
आता उद्यापासून दोन.
एकटाच आहे का?
मला काय बी म्हणते, दोनच पाहिजे मला.
दाखवायचे.
कोण आहे? चला,
काय आहे ग?
चारशे मीटर दोन राऊंड आहे तर लक्षात ठेवा.
आता चारशे किलोमीटर.
अगे आम्ही आले.
चारशे मीटर मुली तयार राहायचे दोन राऊंड साठी.
साडेचारशे मीटरला चल. येत नाही चारशे मीटर लगेच चालेल.
चला
अगं सुरुवातीला हळू पळा, मग स्पीड वाढवा.
थोडी स्पीड वाढ.
चला, तयार आहेत का मुलं?
सुरुवातीला मागं पडल्यावर परत कसं फास्ट पळणार?
तिघीच जावा म्हणजे फिक्स तुम्ही तिघीच राहता. पहिला नाही तर दुसरा, नाही तर तिसरा फिक्स.
आमचं तर वैयक्तिक प्रश्न.
चारशे मीटर मुली, मुली आहेत का नाही? चला पटकन उभा राहा तिथं.
हे जा सायली दीदी.
एकदा सोडणार आहे त्याला, सगळ्यांना एकदा सोडणार आहे.
आता गंगे उठला बाय ग, बाय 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 बाय. सायली दीदी जागी.
पुढं खो खोच्या पोलच्या राऊंडच्या पलीकडून जायचं आहे दोन राऊंडला. चला, इकडे थांबा, इकडे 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 चला.
अरे आमचं जागा.
त्या मुलांच्या पाठीमागे थांबा. चला, मुलं तयार आहे.
आता चारशे मीटर मुलींच्या
चला,
ज्ञानोबा ज्ञानोबा.
स्पर्धा मुलांच्या व मुलींच्या झालेल्या आहे चालू.
चारशे. चला, लागा लवकर तिथं. चला मुलं तयार आहे का? On your mark,
ए, किती मीटर आहे ग?
set, go.
चारशे.
चला मुली तयार आहे पाठीमागं. On your mark, set, go.
नाही,
चाल म्हणा.
ए नेहा वड.
सायली किती सहजच बसतात.
नेहा दिदी सगळ्यात पुढे आहे.
आणि नेहा दीदी सगळ्यात पुढे आहे आणि इकडं
आणि इकडे मुला दहावीचा विद्यार्थी सर्वात पुढे.
हाय हाय.
चाळीस होते ती.
पळ खोबऱ्या,
तेरा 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 दोन सव्वीस, सव्वीस आणि तीस,
खोबऱ्या दमला, पळ पळ पळ.
तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस.
पळ पोरामध्ये जाऊन आता.
ए नेहा.
चला पळा पळा.
पहिला राऊंड झाला का?
बरी केस
चला आठशे मीटर मुलं, आठशे मीटर मुलं.
आणखी एक राऊंड झाला. आणखीन दोन राऊंड आहेत. दोन नंबर येते तीन. हो, पहिल्यांदा लय प्रामाणिक आहे.
चल नेहा पळ, पाठीमाग आली प्रतीक्षा. संजय नाही काय? प्रतीक्षा इथं बसते का? समृद्धी आहे का पाठीमागची? संजना पळ, समृद्धी आली पाठीमाग. चारशे मीटरला दोनच राऊंड येत.
ती दोघं परत पळायला लागले ती.
चला आठशे मीटर, चारशे मीटर मुलांमध्ये लिंबोळे साहिल काय? साहिल किशोर लिंबोळे.
हा वा, ते आणखी त्याचा प्रथम क्रमांक आहे.
त्यांच्यामध्ये जे येईल ते दुसरा. आता जास्त राऊंड पळून आले ते आता.
अहो, एक्स्ट्रा राऊंड पळून आले ती येड्या तोंडाची.
चला पहिला दुसरा आहे आदित्य कदम दुसरा.
काय असतंय ग?
वर सुरू आहे.
चला आठशे मीटर.
अगं, हे आहे संगीत.